महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात मुसळधार पावसाचा जोर कायम असल्याने मंगळवारी बेळगाव जिल्ह्यात सप्तपदी नद्यांच्या पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. अगदी सुकून गेलेल्या कृष्णा, मलप्रभा, घटप्रभा, वेदगंगा, दूधगंगा, हिरण्यकेशी आणि मार्कंडेय या नद्यांना पुन्हा जीवन मिळालं आहे. कृष्णा नदीमध्ये महाराष्ट्रातून 33,000 क्युसेक पाणी सोडलं जात असून दिवसेंदिवस कृष्णा नदीतील पाणी प्रवाह वाढत आहे. चिकोडी उपविभागात सध्या 5 निम्नस्तरीय पूल जलमय झाले आहेत. निपाणी तालुक्यात 3 पूल तर चिकोडी तालुक्यात 2 पूल पाण्याखाली गेलेत. चिकोडी तालुक्यातील कल्लोळ यडूर आणि मल्लिकवाड दत्तवाड हे पूल पाण्याखाली आहेत. निपाणी तालुक्यातील अक्कोळ सिदनाळ, कुन्नूर सिदनाळ आणि भारवाड कुन्नूर या तीनही पूलही पूर्णतः जलमय झालेत. आजही बेळगाव ते गोवा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. नद्यांच्या पात्राजवळील नागरिकांनी पाण्यात उतरू नये अशी जिल्हा प्रशासनाने कडक सूचना जारी केली आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.